लग्नानंतर होईलच प्रेम, भाग 36. तेव्हाच स्वराने म्हटलं, कोणावर प्रेम करणं काही चुकीचं नाहीये. आणि मग तुम्ही विचार करून पहा, मेहर त्या मुलीवर प्रेमच करत नाही जिच्याशी त्याचं लग्न ठरलंय. तो फक्त आपल्या आईच्या सांगण्यावरून सगळी फॉर्मॅलिटी पूर्ण करत आहे, नाही का? अशा लग्नाचा काय उपयोग? आणि दी तर त्यांच्यावर खरंच प्रेम करते. अद्वैत तिच्याकडे पाहू लागला, जी अहिराची बाजू घेत होती आणि त्याच्यासमोर तिने कोणताही दुसरा पर्याय सोडलाच नव्हता. आता पुढे स्वराने जेव्हा त्याला इतका विचार करताना पाहिलं, तेव्हा ती उभी राहून बोट दाखवत पटकन म्हणाली, तुम्ही मागे हटू शकत नाही. तुम्ही प्रॉमिस केलं होतं आणि तुम्ही रागावूही शकत नाही, ना मला ना दिला. अद्वैतने तिला पाहिलं आणि हात जोडून म्हणाला, क्षमा करा देवी, माझी चूक होती, जे न विचार करता तुमचं बोलणं मान्य केलं. आता सांगू तरी काय सांगू? त्याचं बोलणं ऐकून स्वरा आनंदाने त्याच्या गळ्यात हात टाकत म्हणाली, मला माहीत होतं तुम्ही मान्य कराल. अद्वैतने तिला रागाने पाहिलं, तेव्हा स्वराने त्याच्या गालावर किस करत म्हटलं, मूड ऑफ करू नका. आणि खरंच आहे, मेहर कोणत्या त्या मुलीवर प्रेम करत आहे, जेव्हा की दी त्यांच्यावर इतके प्रेम करते? म्हणूनच तर ती मुलांना पटवण्याचे उपाय शोधत होती, तिने निरागसपणे सांगितलं. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, खूप भोळी आहेस तू. स्वराने आपले डोळे टिमटिमवत त्याच्याकडे पाहिलं, तेव्हा अद्वैत म्हणाला, असू दे, सोड मला, मी चेंज करून येतो, मग झोपूया आपण. तुझा प्लॅन मी उद्या ऐकणार आहे, आज राहू दे. आज तर मला हेच पचवायला कठीण आहे की तुम्ही सगळे मिळून इतका मोठा कांड करणार आहात आणि अनलकली त्यात तुम्ही मला सुद्धा सामील केलंय. स्वराने हसून आपले दात दाखवले आणि त्याच्यापासून बाजूला झाली. अद्वैत लगेच आपले कपडे घेऊन बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेला. स्वराने बेडची चादर व्यवस्थित केली आणि त्या मोठ्या टेडी बेअरकडे पाहून हसत त्यावर उडी मारली आणि त्याला हग करत डोळे बंद केले. थोड्या वेळाने अद्वैत आला. त्याचं लक्ष बेडवर टेडी बेअरला हग करत झोपलेल्या स्वराकडे गेले. तो हसला. तो तिच्या जवळ आला. ती झोपली होती. अद्वैतने तिला व्यवस्थित झोपवलं आणि स्वतःही तिच्या शेजारी तिला मिठीत घेत लेटला आणि काही वेळात तो सुद्धा झोपेच्या अधीन झाला. सकाळी सकाळीच सगळे लोक अहिराच्या रूममध्ये जमले होते. अद्वैतही तिथे होता आणि त्यांना घुरत होता. स्वराने त्याला कोपर मारत चेहरा करत म्हटलं, तुम्ही प्रॉमिस केलं होतं. अद्वैतने तिला घुरलं, जणू सांगत होता, याच्याचमुळे शांत आहे. गर्वने त्या सगळ्यांकडे पाहिलं. त्याचा भाऊला त्याची वहिनी खूप चांगल्या प्रकारे हँडल करत होती, त्यामुळे त्याला आता काही टेन्शन नव्हतं. त्याने आयत आणि अथर्वकडे पाहिलं आणि म्हणाला, माय स्वीट लिटल बेबीज. अथर्वने त्याचं बोलणं तोडत म्हटलं, सरळ सांग ना दादा, बटर लावायची गरज नाही. आम्हालाही माहीत आहे की तुम्ही सगळे मिळून माझ्या होणाऱ्या जिजाजीचं लग्न मोडण्याचे प्लॅनिंग करत आहात.
गर्वसकट सगळ्यांनी त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. इतक्या लहान मुलाला सुद्धा समजत होतं की ते काय करायला जात होते. आणि एक मिनिट, त्याने मिहिरला काय म्हटलं? होणारे जीजाजी. आहिराने हे ऐकल्यावर तिच्या मनात फुलपाखरेच उडायला लागली. तिने अथर्वचे गाल ओढत म्हटलं, हाय माझा गोड भाऊ, किती गोड आहे, किती समजदार आहे. अथर्वने तिची ओव्हर ॲक्टिंग बघून चेहरा वाकडा तिकडा केला. गर्वने आयत आणि अथर्वला पाहिलं आणि त्यांना काहीतरी समजावलं. दोघेही खूप लक्ष देऊन त्याचं बोलणं ऐकत होते आणि अद्वैत आश्चर्याने आपल्या धाकट्या भावाकडे पाहत होता, जो आपले खुराफाती आयडियाज त्या लहान मुलांपर्यंत पोहोचवत होता. त्याने त्याला थांबवायचा प्रयत्न केला, पण स्वराने त्याला घुरून गप्प केलं. सगळे सेट झाले होते. आहिराने सगळ्यांकडे पाहिलं आणि म्हणाली, मी आज जाऊन माहिती काढेन की ते कधी, कुठे आणि कोणत्या कारणाने भेटणार आहेत. बानी पटकन म्हणाली, हो हो, नक्कीच. कळलं पाहिजे की ही रिवा आहे तरी कोण. तिची जासूसी तर करावीच लागेल आपल्याला. एक काम करूया, आज तिची जासूसीच करूया. आता तिचं नाव आणि चेहरा माहीत आहे तर एवढं तरी शोधून काढू शकतोच. हो की नाही अद्वैत? बानीने अद्वैतकडे पाहिलं. अचानक आपलं नाव घेतल्याने तो गोंधळला आणि म्हणाला, कुठे अडकवताय तुम्ही सगळे मला? बानीने त्याच्याकडे घुरत म्हणाली, तू होकार दिला होतास. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, ठीक आहे, चला हेच करूया आता. त्याने हे म्हटल्याबरोबर सगळे आनंदाने ओरडले, येई. सगळं ठरलं होतं. आहिरा ऑफिससाठी निघून गेली. ती ऑफिसमध्ये पोहोचल्याबरोबर नेहमीप्रमाणे आपला टॅब घेऊन मिहिरच्या केबिनमध्ये गेली. तिने मिहिरला काहीही न बोलता त्याचं शेड्यूल सांगितलं. मिहिर तिच्याकडेच पाहत होता. तिने त्याला मॉर्निंग विश सुद्धा न केल्याने तो बोलला, रागावलीय का? आहिराने एक नजर त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, अजिबात नाही. आपल्या माणसांवर रागावलं जातं, तुम्ही तर माझे बॉस आहात. मिहिरने त्या हट्टी मुलीला घुरून पाहिलं. आहिराने जबरदस्तीची स्माईल आपल्या चेहऱ्यावर आणत म्हटलं, सॉरी सर, पण आत्ता. तेवढ्यात मिहिरचा फोन वाजला आणि दोघांचं लक्ष फोनकडे गेलं. मिहिरने फोन उचलला तर तिकडून त्याच्या आईचा आवाज आली, उद्या रिवाला घेऊन शॉपिंग मॉलला जा, तिला काही खरेदी करायची आहे आणि तुमची डेट सुद्धा होईल, एकमेकांना ओळखायला सुद्धा मिळेल. मिहिरने चिडून म्हटलं, आई, तू काहीही मला विचारून करू शकत नाही का? माझ्या मीटिंग्स पण असतात, इथे मी बिझनेस करतोय आणि तुला कधी वाटलं की तू काहीही फिक्स करून मला सांगते? हे ऐकून त्याची आई बोलली, जे करते ते योग्यच आहे, तुझ्या भरोशावर काहीच होणार नाही. जे सांगितलं ते कान उघडून ऐक आणि उद्या गप्प बसून जा, मला काहीही ऐकायचं नाही. हे बोलून त्यांनी फोन ठेवला. मिहिरने चिडून आपला फोन टेबलवर आपटला. तेव्हा आहिरा म्हणाली, काय झालं? आत्तापर्यंत तर ठीक होता. मिहिरने तिला घुरून पाहिलं आणि म्हणाला, माझी आई आता माझ्यासाठी शॉपिंग डेट फिक्स करत आहे. मिहिरची चिडचिड पाहून आहिराला मनात हसू आलं, पण तिने काहीही न बोलता गप्प राहिलं आणि एक्सक्यूज करून केबिनच्या बाहेर निघून गेली.
तिच्या मनात काही वेगळंच खुराफात सुरू होतं, ज्याला तिला अंजाम द्यायचं होतं. इथे अद्वैतने रिवाची सगळी माहिती काढली. ती तिच्या घरची एकुलती एक मुलगी होती, त्यामुळे तिचं थोडं बिघडलेलं असणं साहजिकच होतं. तरीही अद्वैतला तिचं इंटरॅक्शन मुलांशी कमीच दिसलं. पण तरीही मुलींसोबत तिचं जे इंटरॅक्शन होतं ते त्याला थोडं विचित्र वाटलं. तो आपल्या रूममध्ये बसून काही फोटोग्राफर्स पाहत होता आणि ते पाहून तो थोडा आश्चर्यचकित होता. आयत आणि अथर्व त्याच्या रूममध्येच होते. स्वरा त्यांच्यासाठी मिल्कशेक घ्यायला गेली होती. जेव्हा ती आली तेव्हा तिने पाहिलं की अथर्व आणि आयत एका फोटोवर झुकून ती बारकाईने बघत होते. अद्वैत मात्र एका फाईल वाचण्यात बिझी होता. आयतने त्या फोटोकडे पाहत विचारलं, ही गंदी अंटी दुसऱ्या अंटीला किस का करत आहे? अथर्वने तिच्याकडे पाहिलं. इथपर्यंत की अद्वैत आणि स्वराची नजर सुद्धा हे ऐकून आयतवरच टिकली. अद्वैतने पटकन तो फोटो उचलून दुसऱ्या फाईलखाली ठेवला. पण आयत टुकूर टुकूर अद्वैतकडेच पाहत होती. तिला तिच्या प्रश्नाचं उत्तर हवं होतं. अथर्वने तिला पाहिलं आणि म्हणाला, ती आंटी गंदी आहे, तू तिच्यापासून लांबच राहा, नाहीतर कोण जाणे तुला पण किस करायला लागेल. आयतने त्याच्याकडे पाहिलं आणि निरागसपणे विचारलं, मग मी किस कोणाला करू? अथर्व त्याच्याकडे पाहू लागला. तेवढ्यात ती पुढे म्हणाली, हो, मी तर तुलाच किस करेन. मी त्या गंद्या अंट्यांप्रमाणे कोणत्या दुसऱ्या ललकीला नाही करणार. अद्वैत आश्चर्याने त्या दोघांकडे पाहत होता आणि अथर्वच्या बोलण्याने तो अजूनच चकित झाला. म्हणजे हा 5 ते 6 वर्षांचा मुलगा हे सगळं समजतो? अथर्वने आयतकडे पाहिलं आणि म्हणाला, ललकी नाही बुद्धू, लडकी. आयतने पाऊट करत म्हटलं, मीसुद्धा तेच म्हटलं. हे ऐकून अद्वैत हसला. स्वराने त्या दोघांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी पटकन म्हणाली, बघा, मी तुमच्यासाठी तुमचं फेवरेट चोकोलेट मिल्कशेक आणलं नी, चला पटकन फिनिश करा. हे म्हणत तिने ट्रे बेडवर ठेवला. दोघे पटकन जाऊन बेडवर चढून बसले. स्वराने दोघांना एक एक ग्लास दिला आणि ते आरामात आपलं मिल्कशेक पिऊ लागले. अद्वैतने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाला, तसं मिहिरचं तिच्यासोबत लग्न होऊच नये, हेच चांगलं आहे. ती त्याच्याकडे पाहू लागली. तो पुढे म्हणाला, मॅडमला मुलींमध्येच जास्त इंटरेस्ट आहे. अशा परिस्थितीत तिच्यासोबत लग्न करून काय फायदा? त्याच्या या वाक्याने स्वरा हैराण झाली. इकडे अहिराने आपल्या कलिगकडे पाहिलं. तो साधारण तिच्याच वयाचा होता आणि दिसायला चांगलाच हँडसम होता. त्याचं नाव निशांत होतं. अहिराने पटकन त्याचा हात पकडला आणि म्हणाली, चल कॉफी डेटवर जाऊया. निशांत आश्चर्याने तिला पाहू लागला. त्याला अजिबात अंदाज नव्हता की अहिरा हे असं का म्हणत आहे, कारण मेहर त्याच्या केबिनमधून बाहेर येऊन अहिराच्या डेस्ककडे येत होता. अहिरा फक्त त्याला ऐकवण्यासाठी असं बोलत होती. निशांतने घाबरत हळूच म्हणालं, काय बडबडतेयस तू? मी मॅरीड आहे आणि तुला ही गोष्ट माहीत आहे. हो माहीत आहे, पण जर शांतपणे माझ्यासोबत आला नाहीस ना तर बघच.
तुझ्या बायकोला सांगून टाकेन की कॉलेजमध्ये तुझ्या दोन एक्स राहिल्या आहेत. आणि मी शपथ घेऊन सांगते, त्यानंतर तुझी काय अवस्था होईल ते तुलाही माहीत आहे. त्यामुळे गपचूप जे सांगते ते कर. माझ्यासोबत कॉफी डेटवर चल. अहिराने दात ओठ खाऊन हळू आवाजात धमकावत म्हटलं, जेणेकरून इतर कोणालाही ऐकू येऊ नये. पण निशांतची मात्र सिट्टी पेट्टी गार झाली होती. ही मुलगी सरळ सरळ त्याला धमकी देत होती, तेही त्याच्या वाईफच्या नावावरून. तितक्यात मिहीरने जेव्हा ऐकलं तेव्हा त्याचे पाय थांबले. तो रागाने अहिराकडे पाहू लागला. पण अहिराने त्याच्याकडे दुर्लक्ष करून निशांतला ओढत आपल्या सोबत घेऊन गेली. मेहीर काही क्षण हैराण होऊन त्यांना पाहतच राहिला. नाही म्हणायला त्याला थोडं हसूही आलं. खरं तर अहिराने ज्याला ओढलं होतं त्यापेक्षा जास्त हैराण कोणीच नव्हतं. बेचारा निशांत, त्याची फुटलेलं नशीब, कशी मैत्रीण मिळाली होती त्याला. पण त्याला तिचं सिक्रेट माहीत होतं की त्याच्या दोन एक्स राहिल्या आहेत, ज्या त्याच्या वाईफला सुद्धा माहीत नव्हत्या. आणि अहिराने त्याला त्याचं नाव घेऊन धमकावलं होतं. त्यामुळे त्याच्याकडे दुसरा कोणताच ऑप्शन नव्हता. फक्त अहिराचं ऐकणं हाच पर्याय त्याच्यासमोर उरला होता. क्रमशः टू बी कंटिन्यूड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.